आपण Maratha आरक्षणाच्या आंदोलनात आपलं काम चालू आहे. म्हणून दादा उपोषणाला तीन दिवस बसले, आपण वाशीपर्यंत गेलो. शासनानं सगळे सोयऱ्यांना आटे ओबीसीतून आरक्षण पाहिजे याविषयी आपल्याला त्यानं लेखी आश्वासन दिलंय, शासन मुख्यमंत्र्यांनी काम केलंय. पेक्षा ओबीसीला दिलं चांगली गोष्ट आहे, पण आपल्याला का देत नाही, तर ही महत्वाची गोष्ट आहे. तर आपण काय करतो, आपलं मराठ्याची एकजूट पाहिजे तर आपल्याला ओबीसीतून आरक्षण मिळणार आहे आणि ओबीसीतूनच टिकणार आहे, याचं कारण हे. आणि राहिला प्रश्न आता हे काय आहे, आता हे जो इतक्या दिवस हे जे चालले आंदोलन नुसते गोड बोलून गोड बोलून आता श्रेय घ्यायचं, कोणाला वाद घ्यायचा, हे यांची सगळे नाटकं चालू येतं. त्याच्यामुळं मराठ्यांना एकच ठरवायचं, आपण सगळ्याची एकजूट ठेवायची. आणि इथून पुढचं आता दोन हजार चोवीस हे इलेक्शनचे दिवस आहेत, या इलेक्शनमध्ये मराठ्यानं जे मनोज दादा सांगते त्याच माणसाला मतदान करायचं, त्याच्याशिवाय हे शासन नीट होणार नाही. तरच तुम्ही मराठ्याच्या अवलादीचे आहेत, नाही तर मग तुम्ही कोणाचे तुम्हालाच माहित नाही. त्याच्यामुळं एकच आहे, तर याच्यामुळं आपण आपली एकजूट फुटून द्यायची नाही. आणि ओबीसी समाजाला कोणालाही आपला कोणाचा रोष नाही, त्यांचा आपला काही संबंध नाही. आपण आज बी आपली जे काही कामं असतील ते सगळ्याचे संबंधित गाव पातळीवर सगळ्याचे असतील, त्याच्यामुळं हे असं आहे. आणि राहिला प्रश्न आपले जे मराठी आमदार आहेत एकशे अठ्ठेचाळीस काय आहे, हे यायला फक्त आपल्याला मतदान पाहिजे, पण आपलं काम यांना करायचं नाही. कशामुळं नाही करायचं त्यांना माहिती आहे. त्यांची कॉलेज कोणाची येतं, तुमचे डी एड कॉलेज कोणाची येतं, पॉलिटेक्निकल कोणाची येत, हे सगळे माजोर चोत पड्या ह्या दहा टक्के भाड खाऊचे आहेत. त्यांच्यामुळं त्यांना आपला ओबीसी लोक पैसे देऊ शकत नाही, मग आपल्याकडून फक्त देऊ शकतो कोण? मराठी माणसं. मराठी माणसाला हे पिळून खायला लागलेत माधवचोत. मतदान बी पाहिजे यांना, मंत्री व्हायचं, संत्री व्हायचं, हे बाकीचे कुत्रे जे भोगते ना.